नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना अनेक प्रश्न पडलेले आहे. सध्या आपण जर पाहिलं पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, त्यानंतर पीएम किसान असेल, नमो शेतकरी असेल, या सर्व योजनांसंदर्भात शेतकरी बांधव प्रश्न विचारताय की ते जे सरकारच्या माध्यमातून हप्ते घोषित करण्यात येतात किंवा जी आर निर्गमित करण्यात येतो, तो फक्त जी आर घोषित करण्यात येतो, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार असे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. त्यापैकीच आपण आज पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता जो की येणारा आहे, तर तो नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार आहे असे अनेक शेतकरी बांधव कमेंट्समध्ये प्रश्न विचारत आहेत. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर पीएम किसानचा एकविसावा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न शेतकरी बांधव विचारत आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पीएम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊन अवघ्या तीन महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. आता पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचा कालावधी सुरू देखील झालेला आहे. आत्ता तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा दिवाळी पूर्वीच हप्ता जमा व्हायला हवा होता, परंतु तो अद्यापही दिवाळी झाली, भाऊबीज देखील झाली, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात तो जमा झाला नाही. तर तो नक्की केव्हा जमा होणार हे आपण पुढे जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला जर पीएम किसानचा एकविसावा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता हा कुठलीही अडचण न येता तुमच्या खात्यामध्ये जमा करून घ्यायचा असेल तर काही महत्त्वाची कामे करावयाची आहेत. जसं की आता नुकतंच अतिवृष्टी नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे, परंतु काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटला नाही. त्याचं कारण स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेलं आहे की ज्या शेतकरी बांधवांचं फार्मर I D card अपूर्ण होतं, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर I D card नाही किंवा मग ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी complete नव्हती, अशा शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाही असं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, काही महत्त्वाची कामे आहेत ती जर तुम्ही पूर्ण केली नाही तर तुम्हाला पीएमचा एकविसावा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. तर आपण जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं काम आहे तुमची ई के वाय सी complete असणं, तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस असणं, तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं आणि महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D card तुमच्याकडे असणं. मित्रांनो, आता फार्मर I D card म्हणजे जसं की तुम्ही भारताचे रहिवासी आहात हे तुमचं आधार कार्ड दर्शवतं, तसंच तुम्ही एक शेतकरी आहात हे दर्शवण्यासाठी हे फार्मर I D card आहे. आणि आज म्हणजे इथून पुढे दोन हजार पंचवीस पासून पुढे प्रत्येक शेतकरी बांधवाकडे फार्मर I D card असणं खूप बंधनकारक असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण तुम्हाला कुठल्याही योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल त्यासाठी तुम्हाला फार्मर I D card असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ही झाली कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे. त्यानंतर पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ झाली का असाही प्रश्न शेतकरी बांधव विचारताय आणि ते हा प्रश्न विचारताय याचं कारणही आहे, कारण देवेंद्र फडणवीस साहेब किंवा मोदीजी साहेब यांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलं होतं की विधानसभा निवडणुकीनंतर आम्ही पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांमध्ये वाढ करणार आहोत. ज्या ठिकाणी दोन हजार रुपये प्रति हप्ता भेटत आहे त्या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति हप्ता देण्यात येईल असं स्वतः माननीय मुख्यमंत्री असतील किंवा मग देवेंद्र सॉरी मोदीजी साहेब असतील यांच्याही माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं.
परंतु तसं काही झालेलं नाही मित्रांनो. हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलं, त्यानंतरही बऱ्याच दिवसांचा कालावधी उलटून गेला आणि आता पुन्हा एकदा जिल्हा परिषद संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तरीसुद्धा पीएम किसान असेल किंवा नमो शेतकरी असेल या दोन्ही योजनांच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. म्हणजे एकंदरीत राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्हींच्याही माध्यमातून ही वाढ करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता जे येणारे हप्ते आहे प्रति दोन दोन हजार रुपयेच आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजे पीएम किसानचा एकवीसवा हप्ता दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचा एकवीसवा हप्ताही दोन हजार रुपये. म्हणजे एकंदरीत पीएमचा आणि नमोचा जर हप्ता एकत्र आपल्या खात्यात आला तर पीएमचे दोन आणि नमोचे दोन असे एकत्र आपल्या चार हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की पीएम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता एकत्र येणार का? तर हे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. आणि शेतकऱ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न की नक्की हा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, कारण असं सांगितलं जात होतं की ऑक्टोबर महिन्यामध्ये पीएमचा एकवीसवा आणि नमोचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे, परंतु ऑक्टोबर महिना संपून गेलेला आहे, नोव्हेंबर महिनाही सुरू झालेला आहे. मग आता नक्की हा हप्ता केव्हा जमा होणार? तर हा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळाली असतील. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.